शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय रिकट प्लॉटमध्ये सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये पहिल्याच वर्षी माल आणत असताना आपण काडीचं नियोजन कसं केलं पाहिजे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की रिकट केल्यानंतर सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये किंवा सुधाकर व्हरायटीमध्ये आपल्याला चांगलं काडी नियोजन करून पहिल्या वर्षी माल कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी रिकट घेतलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. सुधाकर व्हरायटी आहे. आपण खालून जमिनीपासून बघितलं तर खोडाची जाडी असेल, म्हणजे ही जी काही हे आपण बघतोय खोड, या ठिकाणी जो काही आपण खोड बघतोय मॅच्युरिटीकडे वळत चाललंय, वरती वलांडा तयार झालेला आहे, वरती काड्या आपण या ठिकाणी बघतोय. ही तार आपण या ठिकाणी दोन तारा आपण या ठिकाणी ओढून घेतलेल्या आहे. इथं आपण शेवटचा शेंडा या पद्धतीत पिंचिंग करून घेणार आहे. पाठीमागच्या बगला असतील, त्याचप्रमाणे काडी नियोजन आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने सबकेन आपण या ठिकाणी करून घेतलंय. हे पेऱ्यातील अंतर आपण बघतोय, हे छोटंसं अंतर या ठिकाणी पेऱ्यात कसं आपण नियोजन करू शकतो. एक्सपोर्टचं काम करत असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
केशव बाबाजी मोरे, राहणार भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून. आता ही रिकटची बाग आहे, ग्राफ्टिंग केल्यानंतर रिकट कधी घेतलं याचं?
हो. पण आता फेब्रुवारीमध्ये घेतला.
जानेवारी का फेब्रुवारी? फेब्रुवारीमध्ये घेतलं. आता आपण एप्रिलमध्ये व्हिडिओ घेतोय.
हो.
या बाजूला जर आपण बघितलं, कॅमेरामॅन इकडं बघा जरा, दाखवा तुम्ही कसं सबकिंग केलंय, हे काडीचं नियोजन आपण या ठिकाणी.
हे बघ, सबकिंग केलेली काडी आहे. हे बघ, इथून आता नवीन फुटली. हो हो, हे बघ, पेऱ्यातलं अंतर आहे.
पेऱ्यातील अंतर दाखवा.
हे बघा.
म्हणजे पहिला जो म्हणजे जो टायगर बर्ड आपण म्हणतो किंवा जो घड निर्मिती, सूक्ष्म घड निर्मिती, हे जे पेऱ्यातील अंतर आहे हे महत्त्वाचं आहे.
हो हो हो, हे बघा,
आता हा शेंडा आपल्याला वाढू द्यायचा आहे का अजून 5-6 पानावर तो स्टॉपिंग करायचा आहे.
स्टॉप करायचा आहे.
आता इथं जरा बघितलं आपण, हे बघा इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, हे जे अंतर आहे हे महत्त्वाचं आहे, हे अंतर महत्त्वाचं आहे.
हे बघा इथं.
इथून आपण वरती म्हणजे खाली आपण पंजा मारला, तिथून एक 1.5 फुटावर आपण काड्या पकडल्या आहे. वरती वलंडा पण इथं हे बघा, मी तुम्हाला जे दाखवलं की या तारीजवळ आपण स्टॉप केला, इथं या बगल फुटी निघतायत, इथं पण काड्या आपल्याला तयार करायच्या आहे.
हो.
मग अशा वेळेस आपण काय कामकाज केलं पाहिजे? आपण जर एकसारखा बाग त्या ठिकाणी बनवू शकलो, म्हणजे एकसारखी बाग बनवत असताना रिकट नंतर आपल्याला ओलंडा त्या ठिकाणी कसा स्टॉप करायचा आणि पेऱ्यामधील अंतर कसे कमी ठेवून त्या ठिकाणी सूक्ष्मगड निर्मिती आपल्याला चांगली कशी बनवता येईल, त्यासाठी आपण या ठिकाणी जर बघितलं ठिबक सिंचन या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघतोय हे पाणी आपल्याला पडताना दिसतंय, हे पाणी आपल्याला पडताना या ठिकाणी दिसतंय. ठिबक सिंचन खाली मल्चिंगचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे की वाढलेल्या तापमानामध्ये मल्चिंगचा वापर किती महत्त्वाचा आहे. आणि पाणी पडत असताना आपण बघतोय, हे पाणी आपण बघतोय, हे बघा, हे पाणी आपण पडताना बघतोय.
त्याचप्रमाणे खोडाची जाडी असेल वरपर्यंत आपण या ठिकाणी बघतोय. अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. हे पानं थोडेसे काढून दाखवतो. अशा पद्धतीने काडी मॅच्युरिटीकडे चालली आहे. वरती ओलांडा फिरवलाय, मध्ये बगल फुटा आहे. याचं सबकेन आपण चौथ्या पाचव्या पानावर करून घेतोय. त्यानंतर पुढचा शेंडा आपण 8-9 पानावर स्टॉपिंग करणार आहोत. त्याच दरम्यान गर्भधारणेसाठी आपण काय फवारण्या केल्या पाहिजे आणि चांगल्या पद्धतीत पानांची टिकवण क्षमता शेवटपर्यंत कशी ठेवता येईल, जेणेकरून जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत आपण पानं किपिंग क्वालिटीचे कसे ठेवू शकतो. आपण जर पान या ठिकाणी हे जे आता समजा हे पान तोडलं, हे पान हातामध्ये घेतलं, हे पान हातावर चोळल्यानंतर अशा पद्धतीने हा रस निघतोय बघा तुम्ही. म्हणजे याचं क्लोरोफिल ज्याला आपण म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्या वेळेस हे कोवळं पान या ठिकाणी आपण तोडतोय याचा रस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर ते महत्त्वाचं आहे. हे बघा ओलं लागतंय हाताला, म्हणजे क्लोरोफिल चांगलं आहे, फोटोसिंथेसिस चांगली आहे. आणि त्यासाठी आपण काय फवारण्या, सीवीड असेल, त्याचप्रमाणे 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या असतील आणि गर्भधारणेसाठी आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना काय फवारण्या केल्या गेल्या पाहिजे आणि काडी मॅच्युरिटी करण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे, त्यासाठी खूप महत्त्वाच्या सूचना आजच्या व्हिडिओमधून देत असताना परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. केशवजी, 5 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला जोडले, SSN variety तुमची आहे. त्यानंतर तुम्ही ह्या रिकटचा पहिल्यांदाच प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर केला. SSN 4 वर्षापासून, हे 5 वर्ष तुमचं डॉक्टर किसान सोबत आहे. एकंदरीत इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की सातत्याने 5 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला का जोडले गेले?
कारण आपल्या फळबागामधले आपल्याला कसलंच माहीत नव्हते. आपण याच्यामध्ये हवा उतरलो, आपल्याला कसा कोणी गाडी करायला कोण नव्हतं, म्हणून आपण डॉक्टर किसानच निवडला आणि डॉक्टर किसानची आपल्याला माहिती नसतानाच आपण आजपर्यंत इथपर्यंत त्या
नाही, तुम्ही डॉक्टर किसान निवडलं, पण मग काय फायदा झाला निवडून 5 वर्ष?
फायदा म्हणजे आपण दरवर्षी आपला माल निघाला म्हणूनच आपण दुसरा पण प्लॉट लावला, असं निघाला.
बरोबर, म्हणजे पहिले 4 वर्ष SSN मध्ये तुम्हाला चांगला माल मिळाला, चांगलं
असं भरपूर माल निघाला म्हणूनच आपले बेनिफिट मिळाला, म्हणूनच आपण मग परत याच्यात हो.
या नवीन प्लॉटमध्ये पण डेअरिंग केली. बरोबर. शेतकरी मित्र,
या प्लॉटविषयी पण शंका आहे लोकांना का सुधाकरला माल निघत नाही म्हणून मग डॉक्टर किसानच्या आधारेच मला आता 100% गेले.
तुम्ही पूर्ण डॉक्टर किसानवर म्हणजे एक आंधळा विश्वास ठेवलाय, जे होईल ते होईल.
हा अवलंबूनच हो, 100%.
आणि आपण त्यावेळेस देखील तुम्हाला सोबत घेऊन ज्यावेळेस आपण गोडीबारची छाटणी करू, मग ते ऑगस्ट एंडिंगला असेल किंवा सप्टेंबरमध्ये असेल किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात असेल, जेव्हाही आपण गोडीबारची छाटणी करू त्यावेळेस या पहिल्या वर्षीच्या रिकटच्या प्लॉटला कसा माल आणला तो व्हिडिओ देखील आपण घेऊच. तर अशा परिस्थितीत ज्यांच्या ज्यांच्या बागा असतील त्या ठिकाणी तुम्ही नीट लक्षात घ्या. इन्सेक्टिसाइड म्हणजे कीटकनाशकांचा वापर, बुरशीनाशकांचा वापर आणि पेऱ्यातील अंतर कमी ठेवून काडी मॅच्युरिटी आणि खोडाची जाडी बनवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन कसं ठेवतात, त्यासाठी या स्टेजला जसंही तुमच्या काड्या काही काड्या तयार होत आहेत, खोड चांगलं होत आहे, त्यावेळेस जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी एकरी 1 लिटर बड कव्हर आणि 5 किलो 0-60-20 500 ग्रॅम बोरान. जर अशी परिस्थिती असेल तर काहींची परिस्थिती पाठीमागं असेल, काहींची या स्टेजला असेल, काहींना अजून 15 दिवस लागतील, त्यांनी हे ॲप्लिकेशन वरद बायोटेकचं एकरी 1 लिटर बड कव्हर 5 किलो 0-60-20 500 ग्रॅम बोरान. त्यानंतर वरतून फवारणी घेत असताना कोवळे शेंडे निघताय तिथं तुम्हाला तिथं त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, तिथं कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना घनकीर्तीचं बायोडी 303 250 मिली आणि त्याच्यासोबत लिसेंटा 70 ग्रॅम असा एक कीटकनाशकचा स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. 4-5 दिवस जाऊ द्या, 4-5 दिवसानंतर पानांची किपिंग क्वालिटी, पानामधील क्लोरोफिल, फोटोसिन्थेसिस, अन्न निर्मिती कशी पानामधील चांगली सुरू राहील त्यासाठी फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. तुम्हाला 200 लिटर पाण्याला डायरेक्टर 500 मिली, अँट्राकॉल 500 ग्रॅम आणि डायरेक्टर 500 मिली, अँट्राकॉल 500 ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम अशी एक फवारणी. आणि चांगली गर्भ निर्मिती, चांगला सूक्ष्मगड निर्मिती त्या ठिकाणी होत असताना त्याचं पालनपोषण चांगलं होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. मास्टर ॲग्रोचं हॅपी न्यूज 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम या 9 ते 10 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एक मध्ये फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव असेल, अगदी साधी सिंपल फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. कुमानेल झायरम 500 मिली, कॅप्टअप 250 ग्रॅम आणि 05234 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन ड्रिपमधून तुम्हाला काय द्यायचं आहे, पहिलं तुम्ही देताय या स्टेजला तुम्ही जेव्हा काडी तयार करायला सुरुवात करताय, सबकेन करताय, एकरी 1 लिटर बड कव्हर 5 किलो 0-60-20 आणि 500 ग्रॅम बोरान. 10 ते 12 दिवस जाऊ द्या, 10-12 दिवसानंतर तुम्हाला जमिनीतून द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत 5 किलो तुम्हाला द्यायचं आहे फिनोलेक्सचं 15-30-15, जेणेकरून खोडाची जाडी चांगली होईल, काडीची जाडी चांगली तयार होईल आणि पानाची किपिंग क्वालिटी चांगली राहील, पानामधील क्लोरोफिल चांगलं राहील, पानाची फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली राहील. त्यासाठी हे पुढचं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला करून घ्यायचं आहे. पहिल्या वर्षी जर चांगला ओलांडा तयार करून घ्यायचा रिकटच्या प्लॉटमध्ये, पहिल्याच वर्षी रिकट नंतर पहिल्या 4-5 महिन्यामध्ये तुम्हाला आपल्या झाडावर 10 ते 12 किलो माल जर घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने काम करणं त्या ठिकाणी गरजेचं असेल. मित्रांनो, रिकटच्या प्लॉटमध्ये आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की त्या ठिकाणी झाडातील स्टोरेज, एकसारखा बाग आपला कसा फुटून येऊन चांगला ओलांडा कसा तयार होईल, चांगल्या काड्या आपल्याला 12 ते 15 कशा मिळतील. आणि ही इमारत आहे द्राक्ष शेतीचा पाया ज्याला आपण म्हणतो, द्राक्ष शेतीचा पाया ज्याला आपण म्हणतो खरडछाटणी, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा पाया ग्राफ्टिंग नंतर रिकट केल्यानंतर एकसारखा ओलांडा बनवून पहिल्या वर्षी माल घेणं हा खरोखर द्राक्ष शेतीतील पाया आहे. जी इमारत आपण उभी करतो पुढल्या 10-15 वर्षासाठी आपण त्या पिकाचं संगोपन करत असतो. त्यासाठी हे पहिले 3 ते 4 महिने खूप महत्त्वाचे असतात रिकट नंतरचे. तोच व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा व्हिडिओ खूप जाणीवपूर्वक, खूप काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत कुठलाही स्किप न करता जर बघितला तर कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. हे डॉक्टर किसानचं वचन नाही, हा शब्द तुमच्यासाठी सगळ्या शेतकरी मित्रांनो आहे. कारण द्राक्ष शेतीमध्ये आपण जर बघितलं 2019, 2020, 21 आणि 22 हे खूप महागडे वर्ष आपल्यासाठी गेले. आपल्या हातात उत्पादन कमी मिळालं, पण 23, 24मध्ये आणि 25मध्ये आपल्याला चांगले पैसे हातात यायला लागले. म्हणून आपण काहीतरी काम करणं चुकीचं आहे. चांगल्या वेने, चांगल्या मार्गाने त्या ठिकाणी जो पाया आहे, खरडछाटणी जो पाया आहे किंवा रिकट नंतर जो पाया आपल्याला म्हणजे जी इमारत आपल्याला उभी करायची त्यासाठी आपल्या वेलीचं संगोपन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला पाणी नियोजन तितकंच महत्त्वाचं आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे. सूक्ष्मघड निर्मिती ही होतेच, सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर, पण त्या घडाचं पालनपोषण करण्यासाठी फवारणीचं नियोजन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ बघत असताना 3 गोष्टी तुमच्या मित्रांनो लक्षात आल्या असेल की द्राक्ष शेतीचा पाया ग्राफ्टिंग नंतर रिकट आणि रिकट केल्यानंतर पहिल्या वर्षी आपल्याला चांगला माल घेण्यासाठी जो पाया आहे की रिकट नंतर आपल्याला चांगली काडी कशी तयार करता येईल आणि त्या काडीचं संगोपन चांगलं कसं करता येईल. त्यानंतर खरड छाटणीचा जो काही महत्त्वाचा पहिला 30 ते 45-50 दिवसाचा जो महत्त्वाचा पिरियड आहे त्या ठिकाणी चांगल्या योग्य वेळी फुटी निघून येणं, एकसारख्या फुटी मिळून चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला घेता यावं आणि त्यासाठी लागणारा उत्पादन खर्च कमी कसा राहील यासाठी Doctor Kisan सातत्याने तुमच्यासोबत आहे आणि तुमचा उत्पादन खर्च कमी करून महाराष्ट्र नव्हे कर्नाटक असेल, जिथं जिथं द्राक्ष शेती होते त्या सगळ्या शेतकऱ्यांना Doctor Kisan सोबत घेऊन सातत्याने उत्पादन खर्च कमी करून चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीतच राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.